पाणी, मीठा पाणी, गोड पाणी, चॉकलेट पाणी, स्पेशल पाणी, फायर पाणी, आग वाला पाणी, आग वाला पाणी.
भोईर यांचा आदरपूर्वक सन्मान आहे. हा? नवीन शेवा ग्राम सुधारणा मंडळाचे कोषाध्यक्ष खजिनदार आदरणीय भारतजी भोईर यांचा आदरपूर्वक सन्मान. त्याचबरोबर नितेश तांडेल, खरं तर एक उत्तम डान्सर.
प्रथम तुम्हा सर्वांचे धन्यवाद, तुम्ही मला सपोर्ट केलात. आणि teju Ganpati पण गेले नवरात्र. तर नमस्कार मंडळी, कशात तुम्ही? नक्कीच बरे असणार. तर तुम्हा सर्वांचं स्वागत करते आपल्या हक्काच्या आगरी कोळी मराठी यूट्यूब चॅनलवर. त्याचं नाव आहे Nitesh and teju.
Nitesh and teju. तर आज आम्ही चाललो आई शांतेश्वरी सामाजिक संस्था शेवा द्रोणागिरीला. आम्हाला इन्व्हाइट केलंय तिथे, तर आम्ही चाललोय फंक्शनमध्ये, जो महोत्सव आहे तिथे चाललोय. तर बघूया आपण तिथे काय कसं काय करतोय आपण.
तर जाऊया द्रोणागिरी महोत्सवमध्ये एन्जॉय करायला.
एन्जॉय.
चला भेटूया डायरेक्ट द्रोणागिरी महोत्सवला. हां, आता जस्ट पोहोचलोय एंट्रीला महोत्सवच्या. बघा तुम्हाला दाखवतो.
चांगलं नृत्य नृत्य होता आणि त्या नृत्याच्या माध्यमातून आपल्याला पहिलं पाहायला गेलं स्वीट एंटरटेनमेंटचे कलाकार घेऊन येते.
बेकार भरलाय ना, सर्वच आहे बा. चप्पल बिप्पल बघू शकता.
पानी, आग वाला पानी, आग वाला पानी, आग वाला पानी. हाँ, इधर है, इधर है, इधर है, इधर है. मीठा मीठा पान, मीठा मीठा पान, मीठा मीठा पानी. लो स्वीट पानी, मीठा पानी, गोड पानी, चॉकलेट पानी, स्पेशल पानी, फायर पानी, आग वाला पानी, आग वाला पानी.
सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. उत्सवाची परंपरा माझा धर्मवीर आनंद दिघे जपान. मग दहीहंडी महोत्सव असेल तो पाहावा त्या जांभरी नाका.
एकदम भारी असं आयोजन केलं आहे.
प्रत्येक क्षेत्रामध्ये त्यांचं कार्य चौपटलेलं आहे.
पहिल्यांदा आपल्या उरणमध्ये होत आहे.
पहिल्याही तिसऱ्या म्हणजे तीन तारखेला मी सांगितलं की ज्यांच्या अग्निकुंडातून गेलेला शब्द लोकनेते रामशेठ ठाकूर साहेब कधी खाली पडू देत नाही.
मस्त पालणी बिलणी, कारण की असं काही कधी कुठं झालाच नाही. आणि बाजूला पण शो चालू आहे द्रोणागिरी महोत्सवचा.
आणि मला आठवतोय जवळजवळ अकरा की दहा विद्यार्थ्यांवरती ते भागुबाई चांगू ठाकूर विद्यालय हे उभं राहिले. भोईर यांचा आदरपूर्वक सन्मान आहे. नवीन शेवा ग्रामसुधारणा मंडळाचे कोषाध्यक्ष खजिनदार आदरणीय भारतजी भोईर यांचा आदरपूर्वक सन्मान. त्याचबरोबर नितेश तांडेल, खरं तर एक उत्तम डान्सर वरती, आणि आज नितेश तांडेल, येस, तर चला रील स्टार आहे या ठिकाणी नितेश तांडेल आणि तांडेल मॅम यांच्या आदरातिथ्य सन्मानाचा मी लगेचच संयोजकांना विनंती करेन की त्यांचा नितेश अगदी या ठिकाणी यायचा आहे. आणि निचले असतील किंवा चांगल्या प्रकारचा अगदी त्यांच्या व्ह्यूज वगैरे आपण निश्चित वाढवल्यात. जाता जाता मी नितेशला रिक्वेस्ट करेन की एक आठवण आपल्या या द्रोणागिरी महोत्सवातील प्रेक्षकांसाठी. येस, एक म्हणजे हिलाही बघितली त्या इंस्टाग्रामच्या रील्स मध्ये. हॅलो.
प्रथम तुम्हा सर्वांचे धन्यवाद, तुम्ही मला सपोर्ट केलात. आणि teju, Ganpati पण गेले, नवरात्री पण गेले आणि दिवाळीचा बोनस पण घेतलास. आता आतुरता कंची राहिली?
आता आतुरता फक्त आणि फक्त सतीश शेठच्या पैशांची.
धन्यवाद.
धन्यवाद.
हो आई शांतेश्वरी माऊली झाली कोल्यांची सावली, आम्हा कोली वाल्यांच्या हाताला धावत आईनी. शांतेश्वरी माऊली तुझ्यामुळे दिसे सोन्याचा मुंगवला. शांतेश्वरी माऊली तुझ्यामुळे दिसे सोन्याचा मुंगवला. आई तुझा डोंगर, आई तुझा डोंगर भव्य किती सुंदर रंगान सजवला. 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 तुला सांगतय गो शांतेश्वरी तुझा भगती आहे मी खरा. तुला सांगतय शांतेश्वरी तुझा भजत आहे मी खरा, तुम्ही भल्या पहाट उठून तिची मनोभावे पूजा करा. तुम्ही
परत एकदा आता एकविरेसाठी ते गाणं जे अगदी ओरिजिनल आहे ते ओरिजिनल आपल्याला बोलायचं आहे. तर प्लीज अजून कुणाकडे आहेत माझे सर्व यस इकडेही आमच्या कलाकारांनी, त्याचबरोबर इकडेही आमच्या अगदी कलाकारांनी केलंय. लेफ्ट अँड राईट फक्त एक एकदा
आई एकविरायचा आई एकविरा माऊली झाली कोल्यांची सावली, आम्हा गोलीवरांच्या हाकला धावत आयली. एकविरा माऊली तुझ्यामुळे दिस सोन्याचा भुंगावला, एकविरा माऊली तुझ्यामुळे दिस सोन्याचा भुंगावला. आई तुझा डोंगर, आई तुझा डोंगर भवे किती सुंदर रंगाने सजवला. आई तुझा डोंगर भवे किती सुंदर रंगाने सजवला.
चला या छोट्याने या,
आई तुझा डोंगर भवे किती सुंदर रंगाने सजवला.
चला या छोटे छोटे
आई तुझा डोंगर भवे किती सुंदर रंगाने सजवला.
या आवाजातून आपण ऐकाल मोहन फुंडेकर.
गुंतल्या लोचनी ही साध तुझ्या हृदयाची, हलकीच उरी प्रणयाची, हुरहुर मनी मिलनाची.
साई बाबा.
तो कसा वाटला?
खूप भारी होता. आज दहा तारखेपर्यंत हा आपला चालू आहे महोत्सव. सर्वांनी नक्की या. आठ तारखेला तर खूप मोठा प्रोग्राम आहे. आठ तारखेला तर खूप मोठी उपस्थिती दाखवा आणि असंच आमच्यावर प्रेम राहू द्या.
आणि दहा तारखेला पण जाम मोठा प्रोग्राम आहे आणि
हा, लास्ट दिवस आहे दहा तारीख, तर रोजच या, रोजच खूप मस्त असतंय. एन्जॉय करा, पाळणी आहेत.
एक नंबर. आज तर भारी वाटला आणि गाणी सिंगिंग ते अमोल वगैरे मस्त गाणं बोललं कल्लास.
हा हा सर्व मस्त होता. आणि आम्हाला ह्या सन्मानासाठी तुम्ही चूज केला ती खूप खूप मोठी गोष्ट आहे आमच्यासाठी. आणि हा आमचा पहिला सत्कार आहे. खरंच मनापासून धन्यवाद. अं, पप्पू दादा आहे, स- आई शांतेश्वरी सामाजिक संस्थेचे जे कोण अं, स्वयंसेवक आहेत त्यांचे खरंच मनापासून धन्यवाद. असाच आम आमच्यावर आशीर्वाद राहू द्या.
आणि इथं भरपूर असे स्टॉल लागलेत बघा, तुम्हाला दाखवतोय. रात्रीचे वाजले साडे अकरा पावणे बारा वाजले आता आणि स्टॉल पण चालू आहेत. सी फूडचं पण स्टॉल्स होते पण ते आता बंद झाले, आम्ही कार्यक्रमामध्ये होतो म्हणून, नंतर ते पण दाखवले असते, ते उद्या तुम्हाला दाखवतोय. आणि इथं अजूनपर्यंत खेळणी बिलणी अशी चालूच आहेत. हे बघा अजून पालना चालू आहे. बघ बसतास का पालण्या teju? नाही होय नको, एकदम घाबरे आहे teju, नाही बोलू शकत.
पान, बनारसी मसाला पान, फायर पान, आग वाला पान, आग वाला पान, मीठा पान, कलकत्ता पान, चॉकलेट पान, स्पेशल पान, फायर पान, आग वाला पान, आग वाला पानी, आग वाला पानी, आग वाला पानी, मीठा मीठा पानी, मीठा मीठा पानी, मीठा मीठा पानी.
हे याच्यानं टाकतोस का तुझे पैसे? काढलं सगळं, काढलं सगळं पैसे. तर
लोग चॉकलेट पान, स्पेशल पान, मकई पान, स्पेशल पान, बनारसी पान, कोलकाता मसाला पान, बनारसी मसाला पान, फायर पान, आग वाला पान, आग वाला पान, मीठा पान, कलकत्ता पान, चॉकलेट पान, स्पेशल पान, फायर पान, आग वाला पान, आग वाला पानी, आग वाला पानी, आग वाला पानी, मीठा मीठा पानी, मीठा मीठा पानी, मीठा मीठा पानी.
हे बघ, पान, चॉकलेट पान, विना पान, आग वाला पाणी, आग वाला पान, पान.
लोग चॉकलेट पान, स्पेशल पान, मकई पान.
तो काय बोलतोय समजव नाही. आता आलो मी घरी. आपला ब्लॉग एंड करायचा होता, ब्लॉग एंड करूया. आणि द्रोणागिरी महोत्सव दोन हजार तेवीस आई शांतेश्वरी सामाजिक संस्था उरण नवीन शेवा यांचा धन्यवाद. आणि आपला हा दहा डिसेंबरपर्यंत अजून महोत्सव चालू आहे, तर फेस्टिवलला नक्की या. दहा डिसेंबरपर्यंत भरपूर मजा आहे. आणि आपले चॅनलला ज्यांनी सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी सबस्क्राईब करायला विसरू नका. नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि भरपूर असा शेअर करा. तर चला, बाय बाय.